बहुजन समाजाचे आशास्थान वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज नळीवडगाव येथे वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष यांच्या वतीने वृद्धाश्रम नळीवडगाव येथे एक महिन्याचा किराण्याची किट येथील वृद्धाश्रमातील वृद्ध नागरिकांना प्रवीणदादा रणबागुल यांच्या वतीनं देण्यात देऊन वाढदिवस साहेबांचा साजरा करण्यात आला. हा घेतो.
अलीकडे जेवण.
आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष आहेत.
आज आदरणीय संपूर्ण वंचिताचे श्रद्धास्थान, बहुजनांचे कैवारी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं इतरत्र कुठेही खर्च न करता नळीवडगाव या ठिकाणी स्वर्गीय गहिनीनाथ लोखंडे यांनी चालू केलेलं हे वृद्धाश्रम, खूप चांगल्या प्रकारची वृद्धांची सेवा या वृद्धाश्रमामध्ये केली जाते. ती करत असताना आज आदरणीय साहेबांचा वाढदिवस, तर त्यानिमित्तानं आमच्या संपूर्ण टीमने आज ठरवलं की आज या माऊली वृद्धाश्रमाच्या ठिकाणी जे पंचवीस तीस लोक वृद्ध आहेत त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था, एक महाराज स्वर्गीय महाराजांना त्यांना आम्ही शब्द दिला होता की तुमच्या पश्चात या वृद्धाश्रमावर काही कमी पडणार नाही. त्याच दृष्टिकोनातून आज या ठिकाणी संपूर्ण एक महिन्याचा किराणा किट आणि त्यांचं संपूर्ण खाण्याचं सामान एक सामाजिक सेवा म्हणून, एक सामाजिक बांधिलकी म्हणून आदरणीय साहेबांना शतायुष्य लाभावं, या वृद्धांचे त्यांना आशीर्वाद मिळावे म्हणून या ठिकाणी आज हे संपूर्ण एक महिन्याचं किट या ठिकाणी वाटप करून आदरणीय साहेबांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषामध्ये आमची संपूर्ण टीम या ठिकाणी साजरा करत आहे. धन्यवाद.